हॅलो वर घे, वरती वरती वड. बघ बाय पोरावाली आहे तुम लाखो करोड पोरं ते. आता नमस्कार मित्रांनो, कोकणी जनता युट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर काल रात्रीपासून एकदम जोरदार पाऊस पडताना पाठी बघू शकतात, पाणी एकदम वाळात खदुळीला. तर आज आपण आज आम्ही चाललो चढणीचे कुर्ले पकडू. तर तुमका दाखवते कशा प्रकारे पकडूचे ते. तर आज लय मजा येणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. तर या बघा, एवढं म्हणण्या एवढं पाणी इला नाही हा, कारण काल ना थोडं रात्रीपासून थोडं पाऊस कमी झाला. पण हे बघा कुर्ले ना, हे बघा धरणात काढतात, हे बघा, हे बघा. तर हे खऱ्या अर्थान चढणीचे कुर्ले आहेत, हे आज आपल्या गावात पकडूचे आहेत. तर घळ घेऊन इला हे बघा, हय पण ना एक खाली चढता, हे बघा हय ती पण धरूच. हे बघा, हे आता इकडनं ना खाल नाही घळान पकडत भेटतात ना. पाणी नाही आहे ते जास्त, पाणी कमीच आहे, फक्त दगड जरा जास्त. खाल ना घर घाल, खाल ना, खाल ना, पाण्यात ना घाल. ए अरे पाण्यात ना घळ घाल. हे बघा अशी घळान पकडूची लय मजा असतं पहिली चढणीची कुर्लींची. लगेच लगेच आडवी दाब, आडवं घळ दाब, वरती उकल. हा ते दाब, हा पडली पडली उकल. हा ती ऐतीच घेऊन ये, ऐतीच पाटी घेऊन ये, ए पाटी घेऊन ये. तर सगळ्यात पहिली चढणीची कुर्ली भेटलेली आहे आपल्याक. आणि मित्रांनो ते बघा त्या साईडीला तुम्हाला दिसत असते बघा, त्या साईडीक बघ किती आहे. इकडे बघूया जाव झाला तर, कारण ना थंय पाणी जरा आता वाढत चालला, वरती पाऊस पडतो तसं सुद्धा वर त्या साईडीक ना पासा होत जास्तच होत. हे बघा हे पण एक चढता, ही पण धरूया. तर घरात दाखवा रे. तर हे बघा सगळ्यात पहिली कुर्ली काढ. आपल्या घरात बालडीवर नाही उच्च ठेव खाली. ही बघा पहिली कुर्ली, ही माती कुर्ली. हे बघा याची सगळी पोरं आहेत बघा, हे बघा बाय पोरावाली आहे. तर मित्रांनो हे बघा ह्या साईडीक बघा किती कुर्ले होत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ कुर्ले होत आणि ती एक दहा दहा कुर्ले आहेत एका जाग्यावर. हे बघा जे चढतं हे खरा म्हणजे तो चढणीचे कुर्ले आहेत. पण हे बघा हय ना पाण्याची झोत जास्त त्यामुळे पुढे जाऊक भेटत नाही. आता दहा कुर्ले गावले होते एका टायमावर. हे बघ किती होत बघा. आणि इकडे बारीक मासे पण उडूक लागले बघा. हे आमचं वाळ.
हे बघा, हे बघा बारीक कुर्ले बघता. हे बघा चढणीचे मासे, हे बघा हे चढणीचे मासे. अरे हत्ती एवढे जाण पाडशी सगळे, पाठी घेऊन ये. ए ऋतो नको आणू नको, हत्ती एवढे आण ते घालवशी. हा इथे जवळ धर. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा केवढी मोठी मादी माया कुर्ली, बघा केवढी मोठी आहे बघा. तर बघा किती आपल्या पाच की सागावले बघ, खाली पोहरा बघा किती आहे.
A few moments later.
बदला होत मोठो येता त्यांना मासे गेले असते कोडला गाडी
हा त्यांना कवळे जातात.
कोडला नाही ना गाडी लय नाही.
मगाची लय कमी होता, आता तरी जरा वाढला पाणी. ए पुढची आधी धर, नको नको इथेच धर. हा इथे मोठं म्हणजे दांडो हलको, आता दांडो जड झालो हा.
मोठो घळ करू गो मोठो. वय वय आम्ही
कारण दोन कुर्ले भरले ना मोठे तरी एकदम दगडासारखी जड वाटत.
हॅलो वर घे.
वरती वरती वड, वरती वड ऋतू, तिका पाडव भुतूर.
हॅलो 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 हाड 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 हलवून चाल.
भेटले ते खाली एक, खाली एक
बस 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 वर घालवणार दिवस बस त्यो घालवणार.
नाही, उकल लवकर उकल, पुढे धर आहे मगासारखं पुढे धर.
चल चल हळू ये हळू ये. हायता हायता घ्या पुढे घे.
त्यात काय मरताय. तर मित्रांनो तीन कुर्ले भेटले,
तकडे हे उठतोय तकडे काय जात का समोरून?
अजून पुढे धर.
पाणी वाढला मगातपेक्षा. माझे एवढा बारीक मासो ना.
पावसाळ्याच्या बारीक व्हाळात लय या गण्या, बारीक पावसाळ्याच्या व्हाळात लय या.
तर मित्रांनो तीन कुर्ले गावल्यात आणि मगाचे पाच. तर हेच खरी मजा असतात चढणीचे कुर्ले पकडूची.
चाल चाल तिच्या माई.
गळ उक्कल ना वर,
हे बघ धरून ठेवला नाही.
उक्कल ना मगासारखो.
पडला ना काय करता
ए, तिच्या माईचा.
कोणी पडला ना कोणतरी गेला वाटतं.
पाण्यात नाही, पाण्यात नाही, पाण्यात नाही, उलट कर. कसले कुर्ले
वर येऊन जाती पोरा सोडून द्या.
पोरालय
पोरा होती म्हणून ती हयते मोठे जाते. सगळी जगत नाही. दोन हजाराची पाच नाही तर ह्या व्हाळात वावल्या होतो. सगळी जगली तर मासेच खात एकच मासे ना तेच खात.
उलटी कर लगेच.
माशांची पोरा सगळी जगत नाही. वावल्या वावून व्हाळा
आठ कुर्ल्यात आठ.
सांगू नको किती आहेत ते.
तर मित्रांनो सगळे मादी माझ्या कुर्ल्यो. तर आता ना आधी यायचे सगळी ना तिला काढून टाकूया आपण, परत सोडूया व्हाळात, कारण पुढच्या वर्षी आपल्याला भेटते.
आता एकच.
पाय धरून हातान धर. तर मित्रांनो हे बघा किती पोरात बघा, एकदम लाखो करोड पोरात. ते आता पण सोडूया, लवकर सोड. हे बघा हे असे सगळे सोडून देऊचे आपल्या, कारण आपल्या पुढच्या वर्षी भेटती. हे बघा काय किती पोरात बघा. असं असं ह्या कर. हा इथेच. तर मित्रांनो एवढे कुर्ले गावले तर आपण आता थोड्या अर्ध्या असं नेऊया परत, कारण सारखे जवळ गेला ना की ते खाली पडतात. तर आता अर्ध्या असं नेऊया.
Two thousand years later.
ना ना कुर्ले टिकटॉक लागले आणि पाणी पण वाढलंय, त्या रेटीक जास्तच आहे. त्या आधी सरद तेव्हा एक एकच आहे या कोपऱ्यावर. अं, खालना घळ घाल नाही तर ती पडणार हा खाली. आता काय आलं माहिती, आम्ही सारखे येतो ना त्यामुळे ते भुसतात, गळ घातल्या घातल्यात ना खाली पडतं. तेव्हा त्या साईडीक बघा किती हो. सगळे आता धरणाक चिकाटले. ते असेच कुर्ले आमच्या इकडे वरती चढवून जातात. खालना घर घाल, खालना लवकर, खालना खालना.
काय पोचत
तिका या कर, टच कर, मग ती खाली पडात. गळ लाव तिका. गळाची काठी ना लहान झाली त्यामुळे गळ तिथपर्यंत.
वरना
अरे ती तसं जाणार. तिका लाव तरी, काठी लाव, काठी लाव तिका. गळ झालो लहान,
वर चालत गेलो.
जा लवकर. मित्रांनो तिकडे ना जाम कुर्ले येईल. अरे ती खाली उतारली.
हय जाणार नाही.
पाणी ना मगातपेक्षा लय वाढला, मगाशी पण एवढा नव्हता. वरती तिकडे पाऊस पडता वाटतं. ते किती चार पाच सहा सात सात कुर्ले होत. पण ते आता जवळ गेल्यावर ना आता ते पडतले खाली. हे बघा तुमका दिसत असते धरणात चिकटलेले. हे बघा आधीच घाले, लवकर घाल. पुढचे एकदा, पुढचे आधी. त्या कोपऱ्यावर पण एक कुर्ली, एक भेटली, दोन भेटले, तिसरी चल उतर. हा तिसरी पण भेटली बरोबर. याच्यात ए ऋतू बास आधी ए ऋतू, कारण ना असे परत इकडे नेल्यावर ना ते बाहेर येतात परत, कारण घर ना जड होता. ए ऋतू बास, ए ऋतू आधी बास. एक नंबर कुर्ले गावले ते बघा, पाच कुर्ले गावले, एक नंबर. हे लवकर आण अजून त्यासाठी ना तीनच, त्यासाठी अजून तीनच. मग सारखं कांद्यावर घे, कारण ना घराची काठी आधीच जड आहे आणि त्याच्यात हे पाच सहा कुर्ले झाल्यामुळे अजूनच जड होता, डबल जड होत. वाढली आणू
पाचच पाच.
लवकर आण.
मग ए हय पुढे बघ, पुढे बघ, एक बाहेर येत, ए एक बाहेर येतात, तेव्हा वरती हलव अकडे दे लवकर लवकर ये. तर बघू शकता हे बघा पाच कुर्ले होत. हा सोड, हो का पाच कुर्ले होत. आता बालटे टाकूया पटकन. हो पाच सगळ्यां मादी मायात कुर्ले, एक नंबर साईजचे. लवकर ये. अजून ना त्या साईड तीन आणि या साईड एक. बालडेत वत सरळ वत बाहेर जाते, डायरेक्ट वत डायरेक्ट. अरे बालडीत वत डायरेक्ट तोंड खाली करा. मग अशी आपल्या किती आठ गावले होते हो, आणि आता जो किती पाचच नाही हो, आठ पाच तेरा झाले हो, अजून दोन तीन गावती.
पाच.
हो का सगळी पोरा तुमची लय पोरावाले सगळे कुर्ले होते.
तिकडे जाऊ भेटत नाही रे. किती वाटतं तिकडे जाऊ.
हो सगळे एक नंबर.
थांब, तिकडे वरणा घेते आधी वरती. चप्पल गया.
चप्पल नको, हा चप्पल काढून ठेव. त्या मित्रांनो आपल्या घरात मगाशी भेटत नव्हती, आता इकडच्या एटीन धरूया. लगेच धर, वाटत नाही भेटतात कारण ते गळ लावून भेटत नाही सरळ. भेटले शी घालवल्या. तर मित्रांनो आम्ही सकाळी ना साडेसहा वाजता येला होता, तर तेव्हा ना आठ कुर्ले गावले हो, आणि आता ना आठ वाजता येला, तर आता ना पाच सहा गावले होत, तर तेरा चौदा झाले होत. तर आता आम्ही चाललो घराकडे आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. तर चढणीच्या कुर्ल्यांचा व्हिडिओ कसा वाटलो हे तुम्ही कमेंट करून सांगा, आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर याच्या पुढे असेच नवीन नवीन पडणार व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघू भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.